नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याच जणांच्या अशा रिक्वायरमेंट होत्या की ताई आम्हाला नथ मटेरियल भेटेल का किंवा नथ मेकिंगसाठी जे साहित्य लागेल तर ते त्याची प्राईस किंवा त्याचे नावं वगैरे आपल्याला माहिती होतील का. तर तुम्हा सर्वांच्या कमेंट्सला मी आज हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर येथे आपण पूर्ण एक किट बनवलेलं आहे नथ मेकिंगसाठी. ज्यांना ज्यांना हवं आहे तर त्यांनी ऑर्डर करावं शहाण्णव तेवीस ब्याण्णव अठ्ठावीस छत्तीस या नंबरवरती. तर ते बघू शकताय कशा पद्धतीने नथ बनवलेली आहे. ही ॲडव्हान्समधली नथ आहे आणि अशाच नथसाठी जर तुम्हाला मटेरियल हवा असेल तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अशा पद्धतीने हे बघा नाव देखील आपल्याकडे भेटतील. हे बघा कस्टमाइज करून देखील नावं भेटतील. तर हे बघा सगळ्यात आधी मी आता तुम्हाला किट दाखवते, जे की आपल्याला सगळ्यात आधी लागतात हे प्लायर, राऊंड नोज प्लायर आणि कटर, हे दोन आपल्याला इम्पॉर्टंटच आहेत. जर असं घ्यायचं गेलं तर मार्केटमध्ये याची प्राईस जास्त आहे आणि हे आपल्याला एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपयांपर्यंत कटर भेटतं. आणि हे जे आहे तर हे आपल्याला ऐंशी ते नव्वद रुपयांपर्यंत राऊंड नोज प्लायर भेटतं. तर एकदम तुम्हाला मी हे किट अगदी कमी किमतीमध्ये घेऊन आलेले आहे. आणि नंतर जर तुम्ही घ्यायला गेले दुकानमध्ये तर पूर्ण ही माळ तुम्हाला घ्यावं लागते, याच्यातले थोडेसे मणी देत नाहीत. ही पूर्ण माळ असते तर ही चाळीस ते पन्नास रुपयांना एक माळ असते. तर हे बघा, त्याच्यामुळे मी तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला सुरुवातीला कमीमध्ये भेटेल अशा पद्धतीने घेऊन आलेली आहे. आणि हे जे आहे तर हे मोती आहेत, तर तुम्हाला एवढे सगळे मोती घ्यावे लागतील. परंतु मी हे किटमध्ये पूर्ण सगळं साहित्य बसवणार आहे. जर तुम्ही असं घ्यायला गेले तर तुमचे दोन ते तीन हजार सहज जाणार, परंतु येथे आपण कमीत कमी किमतीमध्ये छान असं व्यवस्थित नथ आपल्या दहा ते बारा नथ बनवून तयार होतील. तर असं आपण किट बनवलेलं आहे. तर सगळ्यात आधी हे दोन प्लायर येणार आहेत त्याच्यामध्ये, आणि ही झिरो पॉईंट तीन गेजची जी तार आहे तर हे आपल्याला याच्यामध्ये दोन बंडल येणार आहेत. हे बघा, हे रॅपिंग वायर आपण याला म्हणतो, तर हे दोन येणार आहेत. आणि त्याच्यानंतर हे गोल्डनचे मणी येणार आहेत, ही पूर्ण लाईन येणार आहे एवढी याच्यामध्येच. याचा देखील आपण वापर नथ बनवण्यासाठी करणार आहोत. आणि हे जे आहे तर हे कुंदन आहेत. हे बघा, हे कुंदन वापरून मी इथे एक नथ बनवलेली आहे. तर अशा नथी तुम्ही बनवू शकता खूप सोप्या पद्धतीने. याचं संपूर्ण साहित्य आपण येथे देणार आहोत. तर हे असे कुंदन यामध्ये चार असे कुंदन येणार आहेत. आणि साईडचे मोती आहेत हे दोन एम एमचे मोती आहेत, हे मोती देखील येणार आहेत, पन्नास मोती हे येणार आहेत. आणि हे जे आहे तर हे क्रिस्टलचे मणी आहेत दोन एम एमचे, तर हे देखील याच्यामध्ये दहा दहा मणी येणार आहेत.
तर येथे बघू शकताय हे संपूर्ण साहित्य याच्यामध्ये जे वापरलेले आहे तर ते याच्यामध्ये संपूर्ण दिलेलं आहे. तर हे जे आहे तर हे आपण येथे वापरलेलं आहेत हे मणी, हे दोन एम एमचे आहेत, तर हे मणी आपल्याला दहा येणार, याच्यामध्ये रेड कलर देखील येणार. आणि हे जे आहे तर हे सहा एम एमचे ड्रॉप शेपचे क्रिस्टलचे मणी आहे, तर हे देखील दहा येणार आणि हे देखील दहा येणार. हा ग्रीन कलर आहे आणि हा रेड कलर आहे, तर हे दोन्ही दहा दहा मणी येणार. हे देखील दहा दहा येणार. हे सहा एम एमचे आहेत दोन आणि हे जे आहे तर हे दोन एम एमचे आहेत, हे देखील दहा दहा येणार. आणि हे जे आहे तर हे आठ एम एमचे आहेत, तर हे दे हे आपल्याला दोन दोन मणी याच्यामध्ये येणार. आणि हे जे आहे हे ॲडव्हान्स नथमध्ये वापरतात हे मयूरचे कुंदन, तर हे देखील दोन येणार, एक ड्रॉप शेपचं आणि एक राऊंड शेपचं. आणि आता आपल्याला येथे बघू शकता हे जे आहे तर हे राईस पर्ल याला म्हणतात, तर हे देखील याच्यामध्ये येणार. हे देखील आपल्याला पन्नास मोती याच्यामध्ये येतील, हे बघा. आणि हे जे आहे तर ही बॉल पिन आहे, हे बघा, याला साईडला बॉल असतात, याचा यूज कसा करायचा ते तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला देखील कळेल की याचा यूज कसा करतात ते. तर आपल्याला हे कट करून घ्यायचे आधी, दोन्ही साईडला याला बॉल असतात, तर हे कट करून घ्यायचं. आणि आता मी तुम्हाला एक बनवून दाखवते. तर हे बघा, हे जे आहे तर हे बघा कसं दिसत आहे, इथे बघू शकता तुम्ही. साईडला जो आपण हा मोती लावतो तर येथे याला हा मोती लावायची गरज नाहीये. आणि याचा यूज बघा कसा कर केला जातो. हे आपण अशा पद्धतीने राऊंड नोज प्लायरच्या मध्ये धरायचं आणि याला फक्त खालच्या साईडला राऊंड राऊंड करायचे आहेत. जेवढी तार आहे तर ती पूर्ण तार आपल्याला इथे राऊंड बनवून घ्यायचा आहे तारेचा, हे बघा. आणि हे आपलं छान असं सुंदर लॉरियल तयार आहे, हे बघा. आणि अशा पद्धतीने आपण या पिनचा यूज करू शकतो. तर या देखील पिन आपल्याला दहा पिन याच्यामध्ये येणार आहेत, ज्याच्याने आपण असे वीस लॉरियल बनवू शकतो. तर एक पिनपासून असे दोन लॉरियल तयार होतात, तर दहा आय पिनपासून वीस लॉरियल्स तयार होतात. आणि त्याच्यानंतर ना चार एम एमचे हे जे आहेत तर हे मोती आहेत चार एम एमचे, तर हे देखील मोती पन्नास मोती येणार त्याच्यामध्ये. आणि आता हे जे आहे तर हे आपले ड्रॉप शेपचे मोती आहेत, हे हे देखील आपल्याला पन्नास मोती याच्यामध्ये येणार. आणि आता मेन जी गोष्ट आहे तर ही ती आपली आहे तार नथ बनवण्यासाठी. ही जी आहे तर ही वीस गेजची तार आहे, जी की आपल्याला दहा नथ त्याच्यामध्ये आरामात बनवून होतील एवढी वायर त्याच्यामध्ये येणार आहे. आणि ही जी आहे तर ही बावीस गेजची तार आहे, जी की आपण नाकामधून नथ जेव्हा बनवतो तर त्याच्यासाठी ही वापर करतो. आणि ही जी आहे वीस गेजची जर बनवली तर आपल्याला नाकातल्या वेजातून जायला त्रास होणार, त्याच्यामुळे वीस गेजच्या तारेने आपण नाकातून जाणारी नथ नाही बनवू शकत. तर ही बावीस गेजची तार त्याच्यासाठी आहे. तर याच्यामध्ये देखील दहा नथी आरामात होईल एवढी तार आपल्याला येणार आहे त्याच्यामध्ये. ह्या अशा तीन प्रकारच्या तारा येणार आणि हे संपूर्ण एवढं साहित्य येणार आहे. आणि हे जे आहे तर येथे बघू शकता ही नथ, तर या नथीचं देखील साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे. ही नथ बनवण्यासाठी येथे अठरा गेजच्या तारेचा वापर केलेला आहे. अठरा गेजची तार आपण शक्यतो ॲडव्हान्समधल्या नथीला यूज करतो, तर ते साहित्य याच्यामध्ये येणार नाही. फक्त जे बेसिकच्या नथ आहे तर त्याचं साहित्य आपल्याला याच्यामध्ये येणार, जे की आपल्याला हे टूल्स त्याच्यामध्ये येतात. या टूल्सची किंमत खूप जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे पूर्ण जर किट घेतलं तर परवडतं, आपल्या बजेटमध्ये बसतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि जर तुम्हाला छान छान अशा नथ ऑर्डर करायच्या असतील तर तुम्ही ऑर्डर देखील करू शकता किंवा हे संपूर्ण किट देखील तुम्ही ऑर्डर करू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हे मटेरियल ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ऑर्डर देखील करू शकता. तर खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. तुमचा छान असा रिस्पॉन्स येत आहे आणि तुमच्या छान छान कमेंटमुळे मला नवनवीन रोज व्हिडिओ बनवण्यासाठी देखील प्रोत्साहन भेटते. तर असाच प्रतिसाद राहू दे तुमचा. आणि व्हिडिओ स्किप कुठेही न करता बघ बघितल्यामुळे खरंच खूप खूप मनापासून आभारी आहे तुमची. धन्यवाद. तर भेटूया उद्या नवीन ज्वेलरीसोबत. तर हे पूर्ण साहित्य आज आपण बघितलं, तर उद्या काहीतरी ज्वेलरी बघूया. धन्यवाद.